आणि कुस्ती लावण्यासाठी माजी मंत्री बळाभाऊजी बेगडे कबरदावजी बेगडे संतोषजी बेगडे अमोलजी शेटे बाळासाहेबजी काकडे कालीचरण सोलनकर जरा हातवर करता श्रीमंत जरा मी मगाईस लढून गेला त्या विश्वचरणचा मोठा बंधू कालीचरण हाही महाराष्ट्र चॅम्पियन आहे टाळ्या बाजू यांनाही बुलेट जिंकली यंदा महाराष्ट्र केसला आणि श्रीमंत भोसले दोन्ही पायाला निक्याप लावलेला इचलकरंजीला सराव करणारा महाराष्ट्र खुल्या गटामध्ये माती भागामधून सेमी फायनल पर्यंत तो पोरगा पोहोचला होता या कुस्तीवरती माजी राज्यमंत्री बाळाभाऊ बिगडे यांचे तीन हजार रुपये चला सुनील भाऊ चालू करा आझाद मित्र मंडळाचे पाचशे रुपये कैलासवासी निलेश काळे यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस बळीराम गायकवाड यांच्याकडून या कुस्तीसाठी पाचशे रुपये जमा आलेला आहे पीडीसी बँकेचे अध्यक्ष बबनरावजी बेगडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री साठी मला एक हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे धन्यवाद वैभव वै वेगडे यांच्याकडून या कुस्ती कैलासवासी बबनराव बजाव बेगडे यांच्या या कुस्तीवर एक हजार रुपयाचं बक्षीस झालं वैभव वेगडे यांच्याकडून बाळाबा बेगडे माजी राज्यमंत्री यांच्याकडून तीन हजार रुपये पीडीसी बँकेचे संचालक पंच बनरा यांच्याकडून एक हजार रुपये चालू कुस्तीसाठी उद्योजक महिला बबनराव बाजाबा बेगडे यांच्या स्मरणार्थ शांताराम पटकले यांच्याकडून पाचशे रुपये या कुस्तीवरती संपाबा बेगडेंचे पाचशे रुपये आणि एवढ्या चांगल्या कुस्त्या समीर सरोजांनी जोडल्या त्यांच्यासाठी शरद भाऊ पवार मावळ तालुका कुस्तीगीर संघाच्या अध्यक्ष तथा मावळ केसरी पहिला खंडुबा वाळो यांचा खऱ्या अर्थानं पहिला नागेश राक्षस मोलाच योगदान मिळालं आपलंही मनापासून धन्यवाद आहे बवनराव बजाव बेगडे यांच्या स्मरणार्थ शंकरराव बेगडे यांच्याकडून पाचशे रुपये शिवसेना नेते चालू कुस्ती सगळ्याप्रमाणे हे मैदान जोडण्यामध्ये पहिलवान रामबावजी गोपाळे या गावचे भाचे मावळके श्री मावळ तालुका कुस्तीगिरी संघाचे अध्यक्ष पहिला वाळोळ पहिलवान शरद पवार पाव आणि समीर सरोदे या सर्व मंडळींना खऱ्या अर्थाने साथ दिली उत्सव कमिटीला हे मैदान यशस्वीरित्या संपन्न होते आणि मदन बाजेंच्या या कुस्तीवर पाचशे रुपये त्याचबरोबर या ठिकाणी उद्योजक महेशराव काकडे यांच्या या कुस्तीसाठी एक हजार रुपये बक्षीस आलेला आहे त्याचप्रमाणे तानाजी कारके वाचतात त्याचप्रमाणे शिवाजी येवले पलवा याही मंडळीचे हे मैदान जोडण्यामध्ये मोहलाचं योगदान ग्रामस्थांना दिलेलं आहे कारके वाचतात येवले वाचतात आपले मनापासून गावच्या वतीनं धन्यवाद आहे तसेच माजी नगरसेवक नालबंद यांचे पाचशे रुपये त्याचप्रमाणे विनोद तथा बंटीदादा भेगडे यांचे पाचशे रुपये ऋतिक शांताराम टकल्याने बंट्यांना टक्कले यांच्याकडून पाचशे रुपये या कुस्तीवरती कुस्ती करावा कर श्रीमंत काली, काली चरण सोलनकर हा गंगावेस तालुक्यात सराव करतो विश्वास दादा हरगुलेंचा पट्टा तर हा श्रीमंत भोसले इचलकरजीला सराव करतो के श्री अमृता भोसलेचा हेमंत हे हेमंतराव दाभाडे यांच्या वतीने एक हजार रुपयाचं इनाम या ठिकाणी आलेलं आहे वा दातृत्वान मंडळी देण्याची दान असावी लागते लाखाने करोडने तुमच्या घरातही कुणी विचारायला येत नाही या दोन रुपयातून या गरीबाच्या लेकराच्या मुखी दोन गाज जाणार वर्षभराचा खुराकाचा खर्च निघत असतोय पहिवान की एवढी पहिल्यासारखी स्वस्त नाही राहिली संतोष पहिलं पाच हजारात आपला महिना निघत होता आता तीस चाळीस हजार रुपये महिन्याला पुरत नाही मदन भाऊंचे तुम्ही दोन हजारात काढलाय आम्ही पाच सहा पर्यंत काढलाय पण आता तीस पुरत नाहीत महिन्याला चला कुस्ती करा खऱ्या अर्थानं अशी धातृत्वान मंडळी आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे तळेगावचं मैदान संपन्न होत आहे कुणी कोणाची इष्टड बघायला येत नाही कुणी कोणाची धक्दौलत बघायला येत नाही अशा उघड्या तिजोऱ्या करार करा आणि त्याच्यासाठी पूर्व तालमीत पाठवा राजर्षी शाहू आणि पटाला लागला एकेरी पट काढतोय खाली चरण सोलनकर वाजेसाहेब पोरगा खाली घ्या वाजेसाहेब पोरगा खाली घ्या हे बाळा खाली घ्या हा या ठिकाणी उद्योजक वृत्तिक संतरम टकले यांच्याकडून पाचशे रुपये राजर्षी शाहू महाराजांना अठराशे शहाण्णव साली मोतीबाग तालीम बनली आणि त्या मोतीबाग तालीमीच्या प्रवेशद्वारावरती पाटी लावली शरीर संपत्ती ही पहिली संपत्ती राजर्षी शाहू महाराजांना संपत्तीचे तीन प्रकार सांगितले पैलवान पंचांनी सायच्याला ऐकायचे काली एक मिनिट काली कैलासवासी शिवाजीराव बेगडे यांच्या स्मरणार्थ सिद्धेश्वर बेगडे यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीला दोन हजार रुपयाचे पारितोषिक आले धन्यवाद एक मिनिट काली कालीचरण त्यांनी थांबाय सांगितलं होत था। आईक जरा बस तशी द्या हा हा चला अजून घाम फुटायला टाइम आहे शबास कुस्ती करा श्रीमंत आणि कालीचरा पुण्याच्या भागात दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही तू तू चालू कर तू चालू कर तू चालू थर एक मिनटं नाड्या बांधून त्याला नाडी बांधून घे काली एकदा हा तू पक्की बांध हां शाबास हॅलो काय होतय आणि कुस्तीला एकदा प्रारंभ पुन्हा एकदा सुरू झालेला आहे मर्दम कि आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती श्रीमंत लागण असं नाही सीजन महिनाभर आहे अजून तुला माहिती हा मामंत श्रीमंत श्रीमंत शरद चल शरद वय वरती आहे जरा दोन मिनटं तुम्ही हां शबास कुस्ती इकडं पुन्हा एकदा सुरू झालेली आहे सुटून निघण्याच्या तयारीमध्ये कालीचरा कालिचरा मर्दुमक्यानी पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती मर्दुम क्यानी पुरुषार्थाचं प्रतीक आहे गदा अशी गदा भेगडे परिवाराच्या वतीने या कुस्तीवरती आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये इनाम आहे शबा सुटून निघाला हा खाली हा हा तर नीट कर सरळ कर, नीट करा या ठिकाणी कुस्त्या लाईव्ह आहे खेळाडूंनी पंचांशी वाद कुठल्या प्रकारचा अपील करून एकदा टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी एवढ्या इरशीच्या आणि चुरशीच्या कुस्त्या मैदानाला आहेत नोरा कुस्त्या असत्या काहीतरी उन्नीस त्याच्यानंतर असं काही होत नसते ह्या खट आणि काटा कुस्त्या हुडकून लावल्या समीर सरोदे खंडोबा वाळू शिवाजी टकले रामभावजी गोपाळे एक नंबरचे बाल आखड्यावरती या आणि तानाजी कारकेव असता खऱ्या अर्थानं गावाला नेहमी सहकार्य करणारी ही मंडळी दादा शेळके संग्राम पाटील पहिला पुकार राजर्षी शाहू महाराजांना अठराशे शहाण्णव ला मोतीबाग तालीम बांधली आणि तालमीवरती तीन वाक्य लिहिली पहिली संपत्ती शरीर संपत्ती शरीर माध्यम खुल धर्म साधना शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं काकडे साहेब पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती आपल्या शरीराची बैठक मजबूत करा दुसरी संपत्ती पुत्र झेंडा पुत्र असा जन्माला तिन्ही लोकांमध्ये झेंडा उंचवेल नाही तर पुत्र असा नालायक जन्माला नाही सात पिढ्याचं नाव खराब करेल बरोबर का मिर कसे दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती कोळी पुत्र होती जे सात्विक तय त हारिकं वाटे देवा परमेश्वरला सुद्धा हे वा अशी वा। आम्हाला संपत्ती निर्माण करायची आणि तिसरी संपत्ती तुमची भौतिक संपत्ती आहे तुमच्या गाड्या घोड्या पैसा अडका प्लॉटिक फ्लॅट सगळं तिसऱ्यात येत आहे पण आधुनिक काळामध्ये गल्लत झाली आणि लोक तिसऱ्याला मोठं म्हणू लागली आणि पहिल्यांदा दुसऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे हो हल्ली गेले थांबा जरा बरीच माणसं बाळाबा आजकाल सांगतात माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या आणि पोराच्या पायल्या तर नुसत्या हात पोळाच्या गाड्या काय करायचं त्या गाड्याला म्हणाल अशा उघड्या ताया तयार करा आणि म्हणून तळेगावकरांसाठी हे मैदान एकदा टाळ्या वाजवा आयोजकांसाठी या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा तयार कशा कालीचरणनं कब्जा घेतला दुहेरी पट काढून हो तरुण पिढी सगळी इथं उपस्थित आहे विनाशाच्या उंबरट्यावरती तरुणा पाटील साहेब तिला जर मागे खेचायचं असेल तासे तर अशी कुस्ती मैदान आणि सत्कार्य व्हायला तर तरुण पिढी वाईट कामापासून बाजूला सरेल नाहीतर अलीकडच्या काळामध्ये नवीन फेडाला तर डिपार्टमेंट इथं मुलंडच्या पाठीमाग काळी पाठी लावायची आणि त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावायची गोरगो आणि अख्ख्या कॉलेजच्या समोर फडफाड फडफाड करून जायचंय रामदासो आपल्याकडे कॉलेज आपल्याला माहिती आहे परिस्थिती फार अवघड आहे आपण कुणाला बोलायला गेलं की लगेच या काळाची गरज आहे आपली परत चांगल्या संतीत वाढली पाहिजे वाढली पाहिजे त्याच्यासाठी एक कुस्ती मैदान आहे वेताळ शेळके संग्राम पाटील दुसरा वेताळ शेळके संग्राम पाटील दादा चला आकडे या पटका हो खोलाचा वर्षा व्हायला लागला तुम्ही दोघे कुस्ती मधून आहे दोघही आणि दोघही राष्ट्रीय पदक विजेते आहेत वेताळ उर्फ दादा शेळके महाराष्ट्र केसरी पहिला अपकार आज तळेगावच मैदान जगभरामध्ये कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनल द्वारे जगभरात लाईव्ह दाखवलं जाते घराघरामध्ये कुस्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून पोचलेली आहे आला वेताळ शेळके टाळ्या करा एका हमालाच गरिबा घरचा पैलवान आखाड्यावरती आलेला आहे त्याचप्रमाणे मुंबईचा शिर्षिकर याही युट्यूब चॅनलला हे कुस्ती मैदान लाईव्ह आहे आपल्याला कुस्त्या बघायच्या असतील तर कुस्ती विद्या असेल मुंबईचा शिर्शीकर असेल अशी युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा सुटो निघतोय श्रीमंत टाळ्या ओ, करागी टाळ्या जरा करा टाळ्या एका पायावर नाच होता श्रीमंत काय झालं खाली काय झालं अरे रक्त आले श्रीमंत अरे दुखापत झालेली हां द्या सोडवूस हां